जो मराठा समाजाचे नेते आहेत ते नेते ह्या बेरोजगार मुलाच्याकडे बघायला तयार नाहीत.
नेत्यांना आरक्षण मिळालं तर पालं उचलायला कार्यकर्ते भेटणार नाहीत.
आरक्षण घेतल्याशिवाय यावेळी समाज माघारी येणार नाही.
ही अंतिम लढाई आहे, आरपार लढाई आहे. लोकप्रतिनिधींना वाटत होतं की हा मोर्चा फक्त आमच्या जीवावर निघतोय. कुठल्याही नेत्याचा उपकार मराठा समाज ठेवून घेणार नाही. मराठा समाज हा कुणबी समाज आहे आणि कुणबी हा ओबीसी आहे. लोकप्रतिनिधींना वाटत होतं की हा मोर्चा फक्त आमच्या जीवावर निघतोय.
आता समाजाची मानसिकता ही फक्त मुंबईला पोचण्याची आहे. शासनाने परवानगी देऊ अगर नाही देऊ काय.
नमस्कार, मी कल्याण गुले, P P R news मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे मंगळवेढ्यामध्ये. या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या तर्फे आज सायकलवर काही मराठा समाजाचे लोक जाणार आहेत आणि त्यांची तयारी काय आहे, कशा पद्धतीत आहे, आपण त्यांच्याशी जाणून घेणार. आपल्या संघ सर आहेत. सर, काय सांगचाल आज तुम्ही?
नमस्कार. या ठिकाणी मंगळवेढा सकल मराठा समाजाच्या वतीनं मराठा योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबई या ठिकाणी दिनांक सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मराठा समाजाला हक्काचं आरक्षण मिळावं आणि तेही ओबीसीतूनच मिळावं यासाठी संपूर्ण तयारी या ठिकाणी झालेली आहे. आमच्या मंगळवेढ्यातून माझ्यासहित माझे दोन मित्र सिद्धेश्वर डोंगरे आणि तानाजी निंबाडे मेजर हे या ठिकाणी मंगळवेढा ते मुंबई आम्ही मराठा आरक्षण सायकलवारी या ठिकाणी उद्या निघणार आहोत. जात असताना खरं तर समाजावरती होणारा जो अन्याय आहे तो अन्याय खऱ्या अर्थानं दूर झाला पाहिजे आणि आमच्या या मराठा समाजातील असणाऱ्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आमचा हा लढा कायमस्वरूपी राहावा यासाठी मनोजदादांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहण्यासाठी आम्ही सायकलवरून या ठिकाणी जाणार आहे. पहिला मुक्काम फलटणला असेल, दुसरा मुक्काम पुणे, तिसरा मुक्काम पनवेल आणि चौथा मुक्काम थेट आझाद मैदानावर आम्ही जाणार आहोत. आणि मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत ओबीसीतूनच खऱ्या अर्थानं मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी आम्ही सर्वजण या सायकलवरती हा प्रवास करत निघालेलो आहोत.
ओबीसी आरक्षणाला जर काही ओबीसी समाज बांधव विरोध करतायत आणि दुसरीकडे आता तुमचं समाजाचं आंदोलन जर तीव्र होत असताना ओबीसी समाजात सध्या उठून बसलाय की ओबीसी मधून तुम्हाला देता येत नाही, काय सांगताय सर तुम्ही?
कुठल्याही समाजाचं आरक्षण आम्ही काही मुद्दामून घेणार नाही. आमच्या समाजासाठी ओबीसी खऱ्या अर्थानं आरक्षण मिळालं पाहिजे. मराठा समाजाची संख्या फार मोठी आहे आणि अशा या समाजाला खऱ्या अर्थानं आज बघतो आम्ही, मी सध्या श्री संत दामाजी महाविद्यालयामध्ये सेवेत आहे. इयत्ता अकरावीच्या ऑनलाईन ऍडमिशन झालेले आहेत. खरं तर मराठा समाजाला जास्त गुण असताना सुद्धा बहुजन बाकीच्या जातीतील असणाऱ्या मुलांना प्रवेश मिळाला, पण जास्त गुणवत्ता असून सुद्धा मराठी मराठा समाजातील असणाऱ्या मुलांना अकरावीच्या ऑनलाईन प्रवेशामध्ये प्रवेश मिळाला नाही, ही खंत आहे. त्याचबरोबर नोकरीमध्ये सुद्धा फार मोठा अन्याय होतोय आणि यासाठी मनोजदादाच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभा राहण्यासाठी आम्ही सर्वजण सायकलवरती जात आहोत.
काय सांगताल, मंगळवेढ्यामध्ये कशी तयारी झाली आहे, किती लोक जाणार आहेत, किती गाड्या असणार आहेत?
मंगळवेढ्यामध्ये मंगळवेढा तालुक्यातून जवळजवळ अडीचशे ते तीनशे गाड्या एकोणतीस तारखेला जरांगे दादाच्या नेतृत्वाखाली मुंबई येथे जे आंदोलन होणार आहे त्या आंदोलनासाठी अडीचशे ते तीनशे गाड्या तालुक्यातून जाणार असून अठ्ठावीस तारखेला सकाळी मंगळवेढा येथून प्रस्थान करण्याचे नियोजन आहे व एकोणतीस तारखेला आझाद मैदानावर आम्ही त्या ठिकाणी आंदोलनस्थळी पोहोचण्याचं त्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. उत्स्फूर्त प्रतिसाद तालुक्यातून मिळत आहेत. त्याच पद्धतीनं महाराष्ट्रातूनही न भूतो न भविष्य एवढी गर्दी मुंबईला या वेळेला बघायला मिळेल. आंतरवाली सराटीपेक्षा दहा पटीनं गर्दी या वेळेला आझाद मैदानावर बघायला मिळेल. मुंबईत जागा पुरणार नाही अशी परिस्थिती होऊन बसेल, एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद समाजातून मिळणार आहे.
तालुक्यातून काय गाड्या निघणार आहेत का? तुम्ही गावगाव फिरलाय का?
शहर आणि ग्रामीण मधून जवळजवळ अडीचशे ते तीनशे गाड्या निघणार आहेत.
काय तुम्ही काय यामध्ये वर्गण वगैरे काय काढले का? का स्वखर्चानं चाललाय? काय नियोजन आहे तुमचं?
मंगळवेढा ग्रामीण मध्ये आता बहुसंख्य मराठा संख्या असणारी एक पन्नासच्या आसपास, टोटल अठ्ठ्याऐंशी ग्रामीण गाव आहेत, तर बहुसंख्य असणारे पन्नास गाव आहेत. तर प्रत्येक गावातून त्यांच्या स्वखर्चानं आणि काय आपले मराठी बांधव आहेत त्यांच्याच त्यांच्या मदतीनं अशा प्रकारे आपल्या गाव तालुक्यातून चारशे ते पाचशे गाड्या निघण्याचा अंदाज आमचा आहे. ज्या रजिस्ट्रेशन संस्था म्हणजे गाड्या होणार आहेत ते तीन चारशे आहेत आणि वैयक्तिक जाणार असे एक शंभर दोनशे गाड्या, असे पाचशे गाड्या तालुक्यातून निघतील. तसेच एक पाच हजार बांधव मुंबईच्या दिशेनं कूच करणार आहेत. त्याचं नियोजन प्रत्येक घरात जाऊन पत्रक आणि तांदळाची पाकिट, जसं आपण लग्नाचं आमंत्रण देतो बांधवांना त्या पद्धतीचं आमंत्रण आपण प्रत्येक गावात दिलेलं आहे. प्रत्येक ग्रामीण भागामध्ये बोर्डला फ्लेक्स लावलेले आहेत प्रबोधनासाठी. शहरामध्ये तीस ते पस्तीस फ्लेक्स लागलेले आहेत आणि तांदूळ वाटप, पत्रक वाटप पूर्ण मंगळवेढा शहरात झाले आणि प्रत्येक गावात त्या गावाच्या बांधवांनी बैठका घेतलेल्या आहेत आणि त्याचं नियोजन त्यांनी केलेलं आहे. प्रत्येक गाडीमध्ये आपली खाण्याची सोय, तिथं कुठं मुक्कामाची सोय केलेली आहे, तिथं जाण्यासाठी जे काही लागणार आहे साहित्य ते प्रत्येक बांधव आपल्या पाण्या म्हणजे पावसाचा जे काय धोका म्हणजे पुढची परिस्थिती असेल त्याची तयारी बांधवांनी केलेली आहे. अशा प्रकारे मराठा समाज पूर्ण ताकदीनं आणि पूर्ण नियोजनबद्ध मंगळवेढा तालुक्यातून निघणार आहे.
तुम्ही मुंबईला जाणार आहे, पण त्या ठिकाणी अजून तुमचं मैदान फिक्स नाही, सरकारनं अजून तुम्हाला परवानगी दिलेली नाही, याबद्दल काय तुम्हाला संदेश आहे का? काय माहिती आहे का? गेल्या बारीनच तुम्हाला मुंबईच्या येशीपर्यंत अडवलं, पण ह्या बारीने ती परिस्थिती होईल का? तुम्हाला थांबवलं जाईल का? काय सांगणार आहे तुम्ही?
आता समाजाची मानसिकता ही फक्त मुंबईला पोहोचण्याची आहे. शासनानं परवानगी देऊ अगर नाही देऊ, काय प्रशासन करते त्यांच्या पद्धतीने कसं हँडल करेल. फक्त सध्या समाजाची मानसिकता आहे काही जरी झालं तरी मुंबईला पोहोचायचं, मग जिथं आपल्याला जिथं अंतिम लढाई आता ह्यात म्हणजे ह्याच्यानंतर लढाई असणार आहे. त्यामुळे या समाजाची मानसिकता आहे फक्त मुंबईला जाण्याची, आरक्षण घेतल्याशिवाय यावेळी समाज माघारी येणार नाही अशा पूर्ण तळागाळापर्यंत समाजाची भावना आहे.
सर, मी एक सुशिक्षित आहे म्हणून तुम्हाला एक प्रश्न आहे. आज सध्या कायदा आणि सुव्यवस्थेचा जर प्रश्न बघितला तर तो आता सध्या गणपतीचा सीझन असेल, त्या ठिकाणी तुम्ही जाणार आहे, त्या ठिकाणी मॉब होणार आहे, त्यावेळी मुंबईला त्रास होणार आहे, त्या ठिकाणी काय असणार आहे तुमचं?
मराठा समाजाचे आतापर्यंत अठ्ठावन्न मोर्चे निघाले की ज्या मोर्चामध्ये कसल्याही प्रकारचं गालबोट किंवा शांतता सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवलेला नाही. मराठा बांधव हा शांततेतच आंदोलन करणार आहे. हे सुद्धा आंदोलन अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि शांततेनंच होईल. प्रशासनाला शंभर टक्के मराठा समाजाचं नेहमी प्रशासन सहकार्य राहिलेलं आहे आणि या उद्याच्या मुंबईच्या मोर्चामध्ये देखील मनोजदादा जरांगे पाटील आणि आमचा संपूर्ण मराठा बांधव प्रशासनाला उत्तम सहकार्य करेल. आमच्या हातात काय नाही, शासनाच्या हातात आहे. शासनानं त्याच्यावरती गंभीर मार्ग काढून खरं तर मराठा समाजाला एक चांगल्या प्रकारचा न्याय द्यावा हीच आमची भूमिका आहे. ओबीसी मधूनच आरक्षण आम्ही मागण्याचं कारण हे आहे की मराठा समाज हा कुणबी समाज आहे आणि कुणबी हा ओबीसी आहे, त्याच्यामुळं अनेक नोंदी कुणबीच्या सापडलेल्या आहेत. त्यासाठी त्यासाठी आम्ही ओबीसी मधूनच मराठा समाजाला आरक्षण मागतोय.
तर आपल्या मंगळवेढ्यामध्ये एखादी कुणबीची नोंद सापडली का आणि किती लोकसंख्या म्हणजे किती संख्या आहे आपल्या?
आमच्या मराठा समाजाच्या कुणबीच्या नोंदी काही सापडलेल्या आहेत. आमचे मित्र मनोज घुले यांच्या कुटुंबाची ओबीसीची नोंद सापडलेली आहे आणि त्यांना तो फायदा देखील निश्चितपणाने मिळणार आहे.
शासन कुठे जर तुम्हाला एक दुजा भावाची भाव वागणूक देते आणि तुमच्याकडे दुर्लक्ष करते असं तुम्हाला वाटतंय का?
आता शंभर टक्के आता इतके मोर्चे झाले, इतका विश्वास टाकला तरी सुद्धा प्रत्येक वेळी समित्या नेमल्या, प्रत्येक वेळेस काहीतरी काहीतरी आश्वासन दिली, तरी सुद्धा मनोजदादांनी संयम ठेवला, वेळ दिला त्यांना, पण तरी सुद्धा कुठल्याही प्रकारचा एक ठोस मार्ग शासनानं काही अजूनपर्यंत दिलेला नाही. त्याच्यामुळं आता मात्र ही अंतिम लढाई आहे, आरपार लढाई आहे. आमचे मित्र सतीश दत्तू यांनी सांगितल्याप्रमाणे आता मराठा समाज हटणार नाही, मागे फिरणार नाही, आरक्षण घेतल्याशिवाय मुंबईतून बाहेर निघणार नाही.
मनोज जरांगे साहेबांनी एक टॅगलाईन दिले, आता आर नाही तर पार. पण आणि तुम्ही प्रत्येक मराठा बांधवांनी असं सांगितलंय की ग्रामपंचायत सदस्य असेल, नगरसेवक असेल, आमदार असेल, खासदार असेल, त्या माणसापर्यंत तुम्ही जावा आणि आपल्याला त्यांना सहकार्य करण्याची भावना तयार करा. असं तुम्ही कुठल्या नगरसेवकाकडे, तुमच्या आमदाराकडे, लोकप्रतिनिधीकडे, खासदाराकडे गेलाय का?
एकाही लोकप्रतिनिधीकडे आम्ही आतापर्यंत गेलो नाही. कारण खरी परिस्थिती अशी आहे की आतापर्यंत लोकप्रतिनिधींना वाटत होतं की हा मोर्चा फक्त आमच्या जीवावर निघतोय, पण असं काहीही नसून सर्वसामान्य मराठ्यांनी लोकवर्गणी गोळा करून असंख्य गाड्या सांगितल्या असून त्यांची राहण्याची व्यवस्था, खाण्याची व्यवस्था किंवा मुंबईत आझाद मैदानात पोहोचून संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं हात बळकट करण्याची तयारी मराठ्यांनी पूर्ण ताकदीने केलेली आहे. त्यामुळं कुठल्याही नेत्याचा उपकार मराठा समाज ठेवून घेणार नाही असं वाटतं.
आपल्या महाराष्ट्रामध्ये दोनशे बारा आमदार मराठा समाजाचे आहेत, पण त्यांनी आज सध्या पुढे यायला तयार नाहीत. काय सांगताल तुम्ही?
खरं सांगायला गेलं तर नेत्यांना आरक्षण मिळालं तर पालं उचलायला कार्यकर्ते भेटणार नाहीत आणि मराठ्यांनी आतापर्यंत साठ वर्ष लोकांच्याच चुली चालवल्यात, त्यामुळं आरक्षण मिळालं तर स्वतः मराठा समाजातील प्रत्येक कुटुंबातील व्यक्ती नोकरीला लागेल, आरक्षणाचा शिक्षणासाठी फायदा होईल आणि आर्थिक सुबत्ता लाभल्यामुळं तो उद्याच्या भविष्यात स्वतःच्या काही नियोजित गोष्टी असतील किंवा आर्थिक परिस्थिती सुधारण्यात त्याला हा जो मोलाचा आरक्षणाचा भाग होणार आहे. त्यामुळं इथून पुढे मला तर नाही वाटत मनोजदादा जरांगे पाटलांनी सकल मराठा समाज किंवा समस्त मराठा समाज जागृत केलेला असून आता इथून पुढे कुठल्याही पुढाऱ्याला सर्वसामान्य घरातील पोरं पाठीमागे येतील अशी परिस्थिती नाही.
ठीक आहे सर, तुमच्या समाजाची व्यथा आज तुम्ही मुंबईला घेऊन चाललाय समजीजन, काय सांगता?
बघा, प्रत्येक गावामध्ये आज शंभर दीडशे पोरं बेरोजगार बसलेली असतात. त्याच्यामध्ये ऐंशी टक्के मराठा समाजाची मुलं आहेत. त्यांना आज शिक्षणाला प्रवेश मिळत नाही, इच्छा असूनही शिक्षण घेता येत नाही. आणि जो मराठा समाजाचे नेते आहेत ते नेते ह्या बेरोजगार मुलाच्याकडे बघायला तयार नाहीत. म्हणजे यांची व्यथा तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर किंवा राज्य लेवलला कोणीही ऐकायला तयार नाहीत. यासाठी आता फक्त आम्हाला पर्याय एकच सापडलाय, तो म्हणजे मनोज जरांगे पाटील.
पण ओबीसीतून आरक्षण भेटेल?
शंभर टक्के शंभर टक्के भेटणार.
होय.
आता आरक्षण घेतल्याशिवाय परत येतच नाही आम्ही, मुंबई सोडणारच नाही त्याशिवाय.
पण जरांगे पाटीलांनी असे सांगितले, आमच्या अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या त्या, पण त्या उपजाती आरक्षणामध्ये देत नाही सरकार.
आता द्यावं लागेल. आता मराठा समाजाचा रेटा एवढा मोठा आहे की आम्ही मुंबई सोडणारच नाही. आरक्षण द्यावंच लागेल त्यांना, विशेष अधिवेशन घ्यावंच लागेल आणि त्या अधिवेशनामध्ये ओबीसी मधून पन्नास टक्केच्या आतून हे आरक्षण द्यावं लागेल त्यांना. त्याशिवाय आम्ही मुंबई सोडत नाही आता.
तुम्ही मुंबईला जाणार आहे, आता गणपतीचा दिवस आहे, सणासुदीचे दिवस आहेत, आज तिथं मुंबईमध्ये गर्दी होणार आहे आणि सरकार तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न करणार आहे.
सरकारनं जरी थांबवलं तर मनोज दादांनी ज्या पद्धतीने सांगितले की ह्या वर्षी आमचा गणपती हा गणपती उत्सव आम्ही मुंबईमध्ये साजरा करू आणि शेवटच्या दिवशी आरक्षणाची विजयी पताका घेऊन येऊ.
तुमच्या मंगळवेढ्यातून किती गाड्या असणार आहे?
आमच्या मंगळवेढ्यातून किमान साडेतीनशे ते चारशे फोर व्हीलर शंभर टक्के जातील इथून.
पण त्या ठिकाणी पावसाची व्यवस्था ना, पाऊस असेल त्या ठिकाणी व्यवस्था आहे का तुमची? काय आहे?
व्यवस्था म्हणजे या ठिकाणाहून आयसीआर वगैरे आणि पिकअप या पद्धतीने निघणार आहेत आणि जरी व्यवस्था नसेल तरी एवढ्या दिवस झाले मराठा समाजाने आरक्षणाचे चटके झेलले आहेत, ते त्याच्यापेक्षा काहीच नाही, त्यामुळे आम्ही ते त्या दृष्टीने जाणार आहे.
यावेळी तुम्ही या मंगळवेढ्यामध्ये समधीकडे जनजागृती केली, त्यामध्ये तुमचा नेता आणि कोण आहे का गॉडफादर?
आमच्या मराठा समाजात बरेचशा बांधव आहेत आणि सर्वसामान्य लोकां लोकांमध्ये हा उठाव असल्यामुळं इतर नेत्यांची काही गरज आम्हाला पडलेली नाही, त्यामुळे हा जनसामान्यांचा उठाव आहे.
सामान्य लोकांतून वर्गणी काढून समजा चालू आहे तुमचं.
लोकवर्गणीतून हा सर्व सर्व उठाव मोठ्या प्रमाणात झालेला आहे.
आपल्यासोबत अध्यक्ष अध्यक्ष काय सांगाल?
मंगळवेढा तालुक्यातून एक चारशे गाड्याचं नियोजन आहे सध्या. म्हणजे आमच्याकडे चारशे गाड्यांची नोंद आलेली आहे तो जो आणि सगळ्यात सगळ्या समाज म्हणलं ते पाच हजाराच्या आसपास मुंबईच्या दिशेने कूच करणार आहे इथं अठ्ठावीस तारखेला सकाळी आठ वाजता. आणि सध्या मुंबईत पाऊस चालू असेल तर मराठी कधी पावसाला वाऱ्याला कधी पेले नाही, इथून पुढे भेटणार नाही. आपल्या आता विचारल्यासारखं की तुमचा गॉडफादर कोण आहे? आमचा गॉडफादर मनोज जरांगे पाटील आहे.
साहेब, तुम्ही आज ग्रामीण भागातून येत आहे. ग्रामीण भागातून आज किती गाड्या निघणार आहेत? शहरी भागातला हा विषय झाला, पण ग्रामीण मधनं काय आहे?
सध्या सन्माननीय संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा जो एकोणतीस ऑगस्टला मोर्चा निघणार आहे, जो एक लढा आहे मराठा आरक्षणाचा, एवढ्या वर्षापासून जो मराठा समाज आरक्षणासाठी झगडतोय, ते एक शेवटची वेळ, ती शेवटची संधी आणि एक शेवटच्या आरक्षणाचा जो मुद्दा आहे ते आज मराठा समाजाचे पूर्ण शहर व ग्रामीण भागातून अक्षरशः तळागाळातून एवढे लोक उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. प्रत्येक खेड्यातून, प्रत्येक गावागावातून सगळा मराठा समाज, प्रत्येक एक घर, एक माणूस, एक मराठा बांधव त्या दिशेने मुंबईच्या दिशेने निघणार आहे.
नमस्कार सर, तुमचं नाव सांगा.
प्रफुल्ल सोमदळ.
सोमदळे.
हा,
काय सांगताल मराठा आरक्षणाबद्दल? आज तुम्ही मुंबईला जाणार आहे.
हा, मराठा आरक्षण आम्हाला राजर्षी शाहू महाराजांनी आरक्षण दिलेलं होतं. त्यानंतर सत्तेचाळीसच्या पुढं आमचं आरक्षण निघून गेलं. कुणबी हे आमच्या नोंदी आहेत. त्या कुणबी आम्ही शेती करतोय, आम्ही वडिलोपार्जित कुणबी आहे. आम्हाला आमचं आरक्षण ओबीसीतनं कुणबीतनच आहे. आमच्या सर्व नोंदी जुन्या कुणबी म्हणून आहेत. इतक्या वर्ष आमचे जे राजकर्ते होते दोनशे पंधरा दोनशे सोळा जे तुम्ही काय म्हणला आमदार, त्या आमदारांपासून सुद्धा आमच्या नोंदी पिढी जात कुणबी होत्या.
हम्म, हम्म.
मग आमचं आरक्षण दाबलं गेलं. आम्ही कोणाचं आरक्षण मागत नाही. आम्हाला आमच्या टोपल्यातली भाकरी आम्ही मागतोय.
मराठा आरक्षणामध्ये अजूनही तुमचे लोक बरेच आंदोलन करणारे आहेत. त्यांनी असं सांगितलंय की कुणबी जर तुम्ही समध्याने घेतलं तर मराठा जात ही संपल, मराठा म्हणून राहणार नाही, त्या ठिकाणी कुणबी येईल. काय सांगचाल तुम्ही?
हो का? मराठा जात संपल न संपल त्याच्याशी आम्हाला काय नाही. आम्हाला कुणबी, आम्ही वडिलोपार्जित शेतकरी आहे. आम्ही मराठा कुणबी म्हणजे शेतकरी आणि आमचं शेतीच आहे. आम्ही जात पात धर्म न मानणारा आता आपला भारतीय संस्कृती व्हायला लागलेली आहे. त्यामुळे मराठा जात वगैरे असं काय नाही. मराठा असो, कुणबी हे महत्वाचं आहे आमचं. आम्ही शेती करतो, आम्ही कुणबी.
मंगळवेढ्यातून काही महिला सुद्धा आज अग्रेसर आहे ते मराठा समाजासाठी बाबा आपल्याला आरक्षण भेटावं या वृत्तीनं आज ती महिला सुद्धा पुढे आहेत. काही तुमचं नाव सांगा आणि तुम्ही कशा पद्धतीने जनजागृती करताय मंगळवेढ्यामध्ये?
मी क्रांती दामोदर दत्तो. मंगळवेढ्यातून ज्यावेळेस पहिल्यांदा आदेश आला आपल्याला मंगळवेढ्यात की बाबा असं अशा आरक्षणासाठी असं असं काही करायचं आपल्याला, किंवा उपोषणाला बसायचं आहे, किंवा काही गोष्टी सोलापूरला येणार आहेत जरीन दादा, किंवा काय गोष्टीला ताई तू तर म्हणजे येऊन मला किंवा माझे बांधव जे आहेत बांधवाबरोबर मी हजर असते की मला पण वाटतं की कुठंतरी आपल्या मुलांना आरक्षण मिळावं की एवढं पहिलं एक चार एकराचा उतारा जे जर असेल तर एका गुंठ्यावर आलाय चार चार पाच पाच मुलात आता मला तीन तीन चार चार जर असेल कुटुंबात तर त्यांना किती येणार आहे? अर्धा अर्धा एकराचा हे राहिलाय. मग अर्ध्या एकरात काय होणार आहे? घर बांधणी होणार आहे का वापरायला? त्यात सारखी भांडणं होण्यापेक्षा थोडस म्हणजे एक दोन शिकलेले असले त्यांना जर आरक्षण मिळालं तर त्यांना पाठिंबा मिळाला तर ह्या गोष्टी होऊ शकतात.
तुम्ही मंगळवेढमध्ये किती दिवसापासून जनजागृती चालू आहे तुमची? जरांगे पाटलाचा आदेश आल्यापासून किती दिवस झाले चालू?
हो, आदेश आल्यापासून आता साधारण तरी पण दोन वर्षाच्या पुढे होऊन गेले.
आम्ही आता बाहेर चर्चा करताना काही मराठा बांधवांनी सांगितले की आम्ही घरोघरी जातोय आणि त्या ठिकाणी आपण जसं लग्नाचं आमंत्रण देतो तांदूळ, त्या पद्धतीने तुम्ही घरोघरी जाऊन तांदूळ देताय.
हा, हो, तांदूळ वाटप करते.
आणि काय सांगचाल तिथं, काय तुम्ही लोकांना कन्व्हिन्स करता, घरोघरी जाता?
जर आता मी गेले एक चार पाच दिवस सगळे बांधव आम्ही वाटत होतो पत्रिका वगैरे, तांदूळ कसं आपण त्या पत्रिकेत पॉकेट घालून आणि दादांचा फोटो वगैरे मुंबईला जाण्यासाठी पॉम्पलेट होत्या आणि छोट्याशा पत्रिका. मग चार दिवस झाला आम्ही फिरतो, साडे सहा वाजल्यापासून संध्याकाळी साडेआठ वाजेपर्यंत सगळी बांधव. आणि मी पण फिरते की महिलांना बाबा महिलांना जरी नाही जायचं झालं किंवा नाही पण पाठिंबा दिला पाहिजे आणि जे घरातला एखादा मुलगा असेल म्हणजे तरुण त्यांना पाठवावा आणि जे वयस्कर साठच्या पुढचे त्यांनी घर सांभाळावं आणि महिलांनी घर कुटुंब चार दिवसासाठी जरी गेले, दहा दिवसासाठी जरी गेले मुंबईला राहिले तर पाठिंबा आपल्या महिलांचा असावा. त्यात
ज्यावेळेस तुम्ही घरोघरी जाता त्यावेळेस लोकांची प्रतिक्रिया काय आहे मराठा बांधवांची?
महिलांना हा मराठा
एखादी महिला अशी तुम्हाला एखादी सांगितली तर एक अनुभव सांगा तुम्ही की बाबा आज माझ्या घरामध्ये मुलगा शिकलाय पण मला ते आरक्षण वाचून माझा माघारी आलाय किंवा मला फी भरता आली नाही, मला आरक्षण असतं तर माझा मुलगा तिथं बसला असता, अशी एखादी गोष्ट तुम्हाला झाली का? तुम्ही आज एक अनोखी पद्धती उपक्रम राबवलाय की जेणेकरून आपण जसं एखाद्या घरी आमंत्रण आपल्या घरचं असेल तसं तुम्ही त्या पद्धतीने जाऊन देताय, त्या पद्धतीने एखादा अनुभव तुम्ही आमच्या प्रेक्षकांना सांगचाल का?
कसं झालं की परवा आम्ही दामाजी कॉलेज आणि हे मंगळवेढा इंग्लिश म्हणून की कसं ऑनलाईन फॉर्म भरायचे. आता सरांनी सांगितले, सर होतेच, त्यांनी सांगितलं फोन करून की बाबा जे ज्याला आरक्षण आहे त्यांनी त्यांचेच नंबर लागले आणि मराठीचे जे म्हणताय तुम्ही त्या मुलांना, आमच्या मुलांना त्यांना मिळालं नाही की फी भरून किंवा काय कपॅसिटी नसेल एखाद्याची तर ते दहावी नंतर घरात बसले. तेच आधी मिळालं असतं रिझल्ट लागायच्या आधी किंवा गेल्या जरांगे दादा जे सराटीला बसले होते त्यावेळेस जर मिळालं असतं तर आता आमची मुलं त्या आरक्षणमध्ये बसली असती आणि शिकायला गेली असती, असं हे महिलांच्या तोंडातून आलं. पण महिला म्हणते ठीक आहे, जर या वर्षी जरी फेल गेले, पुढच्या वर्षी जरी मिळालं तर आम्ही आनंदाने आमची मुलं पाठवू.
ठीक आहे, हे होत्या दत्तुताई. आज आपण मंगळवेढ्यामध्ये मराठा समाजाच्या बांधवांनी जे काय उपक्रम राबवला होता, आपण त्यांची त्यांच्याशी संवाद साधला. त्यांनी सांगितलं की आम्ही पाच हजार वाहनांचं नियोजन केलेलं आहे आणि ते स्वखर्चान केलेलं आहे. अगदी मंगळवेढ्यामध्ये आम्ही ज्यावेळेस येतो त्यावेळेस फ्लेक्स बघितले, ते स्वखर्चान केले. ते नवं तर नवीन उपक्रम ते अगदी सायकलवर सुद्धा उद्या पंचवीस तारखेला पहाटे पाच वाजता निघणार आहेत. पहाटे पाच वाजता पंचवीस तारखेला काही बांधव सायकलवर जाणार आहेत, त्यांच्या स्वागतासाठी सकल मराठा समाज सुद्धा उपस्थित राहणार आहे. आणि ह्या ताईने सांगितलं किंवा मराठा समाजाच्या तरुणांनी सांगितलं की आमच्या समाजाची किती तळमळ आहे. बाबा, आज आमच्या गड पन्नास एकर जमीन होती, ती आज गुंठ्यावर आले आणि आणि ते शासनानं किंवा सरकारनं लक्षात घेऊन आमच्या समाजातल्या मुलांना आरक्षण द्यावं हीच विनंती त्यांनी आज सरकारकडे केली. कॅमेरामन सागर वळले, मी कल्याण बोले, P P R news, Mangal.